नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं बिग बॉस फेम या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्यांचा जिव्हाळ्याचा लाडका विषय म्हणजे आज आपण यूट्यूब चॅनलबद्दल बोलणार आहोत, कारण बऱ्याच जणांना खूप मोठा प्रश्न पडतो आपल्या यूट्यूब चॅनलविषयी, म्हणजे की तुम्ही रोज व्हिडिओ टाकतात घनश्यामजी, यूट्यूबचं असतंय कसं, पेमेंट येतंय कसं, महिन्याला किती भेटतं, तर सगळं यूट्यूबविषयी आज आपण बोलणार आहोत. आणि आज त्यासाठी जे तरुण पोरं आहेत ज्यांना यूट्यूब चालू करायचं आहे, तर मी त्यांच्यासाठी सांगणार आहे की यूट्यूबसाठी यूट्यूबला काही क्रायटेरिया वगैरे जास्त काही लागत नाही, कारण आता नवीन नवीन आलेलं आहे की 1000 वॉच टाईम आणि 500 सबस्क्राईब झालेले ज्यांच्या असतात त्यांच्यासाठी सांगतोय की क्रायटेरिया वगैरे जास्त नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता यूट्यूबमधून मिळतात किती महिन्याला, की यूट्यूबचं पेमेंट कसं असतं, येतं किती, या सगळ्या गोष्टीवरती बोलणार आहोत. तर खऱ्या अर्थाने आपल्याला मागच्याच महिन्यात यूट्यूबचं पेमेंट चालू झालेलं आहे तुमच्या आशीर्वादाने. आता यूट्यूबचं पेमेंट हे कॉईनमध्ये असतं आणि कॉईनमध्ये म्हणजे 85 रुपयाचा एक कॉईन असतो, 1 2 3 आणि 100 कॉईन झाल्याच्या नंतर पहिलं पेमेंट येतं. मग 8,000 असेल, 10,000 असेल. आपण जे काही व्हिडिओ आपले बघतात किती लोक, त्याचं चालतात किती, मग त्याच्यानुसार आपलं पेमेंट ठरलेलं असतं. तर जे पोरं यूट्यूब क्षेत्रात काम करतायत त्यांच्यासाठी सांगायचं आहे, प्रयत्न करा, हरू नका. माझं पहिलं पेमेंट हे 5,000 रुपये आलं, पण आलं फुलना फुलाची पाकळी आली आणि आता वाढत वाढत जाईल. याच्या मागं बऱ्याच जणांचे, आमचे PR Dinesh Gajanan sir असतील, बरेच जणांची टीम मेहनत घेते, त्यांच्या माध्यमातून तुमच्या ह्याच्या हिशोबातून आपलं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने जे प्रयत्न करतायत ना तुम्ही, सोडू नका, प्रयत्न चालू राहू द्या, हेच तुम्हाला सांगायचं आहे. आणि ह्याची कशी असते यूट्यूबचे पेमेंट, पहिलं 5,000 निघालं, दुसऱ्या बारीने 10,000 निघतं पेमेंट आपल्या व्हिडिओवरती आणि पाहण्या जेवढं आपल्याला पब्लिक सपोर्ट करतोय त्याच्यावरती ग्रोथ वाढत चालते. त्यामुळं मला सांगायचं आहे तरुण पोरांनो, हारायचं नाही तर लढायचं. आता बाकीचे म्हणतात सर आम्ही खूप प्रयत्न केले, कॉईन चालू झाले नंतर आम्ही थांबलो. थांबू नका, यूट्यूबचे पैसे कुठेही जात नाहीत. यूट्यूब पैसे देतं, यूट्यूबचे पैसे कधी कुठे जात नाही, देणार ठेवा. त्यामुळे जे कोण यूट्यूबसाठी काम करत असेल त्याने करत राहा. आणि यूट्यूब असेल ते कधी भूतो ना भविष्य बंद होऊ शकत नाही. त्यामुळं आणि यूट्यूबला काय लागतं सगळ्यात महत्त्वाचं कंटेंट. कंटेंट आपण काय देतोय, कॉमेडी असेल तर कॉमेडी कशा पद्धतीने करतोय, कंटेंट निरागस आहे काय आहे, हे सगळं महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि डेली आपण किती व्हिडिओ टाकतोय, लोक किती सपोर्ट करतायत, ह्याच्यावरती एक कंटेंटवरती अभ्यास करा. आपल्याला काय करायचं आहे, तो कंटेंट मार्केटमध्ये चालतोय का, ह्यानुसार आपण पुढे गेलो पाहिजेत असं मला वाटतं वैयक्तिक. आणि त्याचनुसार आपण चाललेलो आहोत. आणि तुम्हाला बी मी तर सांगतो, आपण शेतकरी पुत्र आहोत, आपण प्रत्येकाने हार न मानता प्रयत्न केले पाहिजेत, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. मला 4 महिने लागले यूट्यूबला सेटल व्हायला, पण आज मी सेटल झालोय. आता यूट्यूबला सेटल होऊन तुमच्या आशीर्वादाने चांगलं बऱ्यापैकी पूर्ण फुलाची पाकळी येते ना काही का व्हायना, त्याच्यात काम बरेच जण टीमवर काम करत राहतं. तर मला एक सांगायचं आहे, सगळ्यांना आतुरता होती यूट्यूबचं पेमेंट कधी येणार, यूट्यूबचं पेमेंट कधी येणार. परवा फायनली यूट्यूबचं पेमेंट आलंय आणि 50K झाल्याच्या नंतर सिल्वर बटन येतं. आता फक्त सिल्वर बटनची अपेक्षा राहिलेली आहे आणि सिल्वर बटन हे लवकरच येईल. फक्त तुमचा आशीर्वाद राहून द्या, सपोर्ट राहून द्या आणि सहकार्य करा मित्रांनो. मग आता आपल्याला सिल्वर बटन आणायचंय ना, मग जाता जाता आमच्यासाठी नाही, सिल्वर बटनसाठी सबस्क्राईब करून जावा, आलंच पाहिजे. आता फक्त आपल्याला 8000 बाकी आहेत. चलो तर मग बाय.